नमस्कार मंडळी, तुम्ही रव्याचे अनेक पदार्थ खाल्ले असतील, जसे की उपीट, उत्तापा, गऱ्याचा लाडू, पण गऱ्याची idli नाही ना खाल्ली? चला तर मग आज करून बघूया. या इडलीसाठी तुम्हाला पीठ भिजत घालण्याची पण गरज नाही. ही स्वादिष्ट idli अगदी झटपट होते. चला तर मग सुरू करूया. वाटीत दोन चमचे मुगाची डाळ घ्या. त्यात पाणी घालून ती स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर त्यातलं पाणी काढून डाळ बुडेल इतकं पाणी घाला आणि डाळ भिजत ठेवा. खलबत्त्यात एक दोन मिरच्या बारीक करून घ्या. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर मिक्सरमध्ये बारीक केले तरीही चालेल. आता कढईत एक दोन चमचे तूप घ्या. त्यात थोडीशी मोहरी घाला. मोहरी छान तडतडली की त्यात जिरे घाला. त्यानंतर घाला थोडीशी कढीपत्त्याची पानं, थोडासा हिंग आणि मगाशी वाटलेली हिरवी मिरची. हे सर्व छान परतून घ्या. मिरची भाजत आली की त्यात घाला पाव चमचा आलं. व्हिडिओ आणि रेसिपी आवडत असतील तर नक्की लाईक करा. मिरची छान भाजली की त्यात घाला सात आठ काजू. इथे काजूचे मध्यम आकारात तुकडे करून घेतलेत. हे सगळं व्यवस्थित भाजलं की त्यात घाला दोन वाटी रवा. रवा बारीक गॅसवर छान भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना जर गॅस मोठा ठेवला तर रव्याचा कलर बदलू शकतो, त्यामुळे गॅस बारीकच ठेवून रवा भाजायचा आहे. अशा प्रकारे रवा छान फुलला आणि कलर न बदलू देता व्यवस्थितपणे भाजला की गॅस बंद करा आणि हा भाजलेला रवा एका दुसऱ्या भांड्यात काढून घ्या. या रव्यात घाला अर्धी वाटी दही. यामुळे नैसर्गिक फर्मेंटेशन होतं. दही हलकं आंबट असतं. रव्याबरोबर मिसळल्यावर हलकं फर्मेंटेशन होतं. यामुळे idli मऊ आणि स्पॉन्जी होते. त्याचबरोबर दही रव्याला ओलं ठेवते, रवा फुगतो आणि idli फुलून येते. मगाशी भिजवलेल्या मुगाच्या डाळीतलं पाणी काढून ती डाळ यात घाला. आता पीठ भिजवण्यासाठी यात हळूहळू पाणी घालूया. थोडं पाणी थोडंसं हलवायचं. अशी साईड प्रोसेस केली की बॅटर परफेक्ट होतं. अचानक सगळं पाणी टाकू नका. हळूहळू पाणी घातलं की रव्यात गुठळ्याही राहत नाहीत आणि रवा छान भिजतो.
आता यात घाला चवीनुसार मीठ आणि मिक्स करा. तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर कसं आहे. जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही. याला झाकून ठेवा आणि इडलीसाठी चटणी बनवूया. मिक्सरच्या भांड्यात बारीक चिरलेलं खोबरं घ्या. त्यात घाला थोडंसं डाळ, थोडंसं जिरे, साखर, चवीनुसार मीठ आणि एक हिरवीगार मिरची आणि थोडीशी कोथिंबीर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी किंवा जास्त करू शकता. हे सगळं बारीक करून घ्या. त्यात पाणी घालून ते परत एकदा मिक्सरमधून फिरवून घ्या. तुम्हाला चटणी जितकी पातळ हवी आहे तितकं पाणी तुम्ही त्यात घालू शकता. या तयार चटणीवर जिरे मोहरीची फोडणी घाला. आणि हो, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका हं. नवीन व्हिडिओ पाहायला मजा येते आणि तुमच्यासाठी चॅनलवर छान छान कंटेंट येत राहील. इडलीसोबत खायला चटणी तर तयार झाली. आता आपण idli बनवूया. idli पात्राच्या भांड्यात थोडंसं पाणी गरम करायला ठेवा आणि idli पात्राला थोडं थोडं तेल लावून घ्या. मगाशी झाकून ठेवलेलं पीठ छान फुललंय, पण पाणी मुरल्यामुळे ते थोडंसं घट्ट झालंय. त्यात थोडंसं पाणी घालून मिक्स करूया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे टेक्स्चर व्हायला पाहिजे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. सगळ्यात शेवटी घाला थोडासा सोडा आणि त्यावर अगदी थोडंसं पाणी घालून ते एका दिशेने मिक्स करून घ्या. तेल लावलेल्या भांड्यात हे तयार मिश्रण घाला. थोडंसं टॅप करा आणि idli पात्राच्या भांड्यात ते ठेवून द्या. वरून झाकण झाका आणि मंद आचेवर दहा पंधरा मिनिटं शिजू द्या. पंधरा मिनिटांनी गॅस बंद करा आणि भांडं गार झालं की झाकण उघडताच तुम्ही बघताय त्याचप्रमाणे idli छान फुलल्यात आणि फोडणीमुळे त्या अगदी छान दिसतायत, चवीलाही तितक्याच छान झाल्यात आणि भांड्याला पीठ न चिकटता idli अगदी सहज निघते.
हे बघा, आपली मऊ हलकी rava idli तयार. काजू घातल्यामुळे चव आणखी उठून आली आहे. वा, idli आतून एकदम स्पॉन्जी दिसते आणि तितकीच ती हलकी पण झाले. आणि आता सर्वात छान भाग, गरमागरम रवा इडलीला ही ताजी सुगंधी नारळाची चटणीसोबत सर्व करूया. मऊ स्पॉन्जी idli आणि बाजूला अशी ताजी चटणी, बघायलाच काय छान दिसतंय ना? चवीला तर अजूनच अप्रतिम लागतं. ही प्लेट नाश्त्यात द्या किंवा टिफिनमध्ये, घरच्यांनी एकदाच खाल्ली की पुन्हा पुन्हा मागणारच. तुम्ही पण ही फोडणीची rava idli नक्की करून बघा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.